महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी आज एकाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडली. कोल्हापूर जिल्ह्यातील दहाही विधानसभा मतदारसंघात आज चुरशीनं मतदान झालं. सकाळी सात वाजल्यापासून मतदानास प्रारंभ झाला. करवीर विधानसभा मतदारसंघातील बाजार भोगाव पंचायत समिती गणामध्ये सरासरी ब्याऐंशी टक्के मतदान झालं. बाजार भोगाव पंचायत समिती गणातील पोहेतर्फ बोरगाव येथे ऐंशी टक्के मतदान झालं. बाजार भोगाव येथे सत्याहत्तर टक्के तर साळवाडी आणि कावरवाडी येथे त्र्याऐंशी टक्के मतदान झालं. पाटपणा येथे एक्क्याऐंशी टक्के तर बांद्रेवाडी येथे नव्वद टक्के मतदान झालं. मानवाड पोंबरे येथे पंच्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली तर पिसात्रे येथे एकोणनव्वद टक्के मतदान झालं. पोर्ले येथे शहाऐंशी टक्के मतदान झालं. काळजवडे येथे चौऱ्याऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली. काळजवडे येथील मतदान केंद्रातील व्ही व्ही पॅट मशीन बॅटरीचे चार्जिंग उतरल्यामुळं बंद पडलं होतं. त्यामुळं मतदान प्रक्रिया सुमारे अर्धा तास खोळंबली. या प्रकारामुळं काळजवडे येथे सायंकाळी सुमारे साडेसहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. पाटपणा येथील मतदान केंद्रातील ई व्ही एम मशीनमध्ये सातत्याने बिघाड होत असल्यामुळं दुपारी एकच्या सुमारास नवीन ई व्ही एम मशीन आणून पुढील मतदान प्रक्रिया पार पाडण्यात आली. दरम्यान आज झालेल्या मतदानानंतर करवीर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरके बाजी मारणार की महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल पाटील विजयी होणार याची चर्चा आता पारापारावर रंगू लागली आहे. मतदानानंतर निकालाच्या दिवशी म्हणजे तेवीस नोव्हेंबरकडे सर्वांचे डोळे लागून राहिले आहेत.